June 2024 हा महिना मिथुन राशीसाठी कसा असणार आहे? कोणत्या महत्त्वाच्या घटना मिथुन राशीच्या जीवनामध्ये या जून महिन्यामध्ये घडणार आहेत? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक असे आहेत जे आमचा व्हिडिओ नियमित बघतायत, पण तरीही अजून चॅनलला त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या व्यक्ती या बुद्धिमान असतात बरं का तशा, म्हणजे त्यांची ग्रहणशीलता, स्मरणशक्ती, तर्कशक्ती, आकलनशक्ती आणि हजरजबाबीपणा ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असतात. आणि त्यामुळेच अशी एखादी मैफिल जमली असेल किंवा चार चौघं जर जमले तर तिथे हास्याचे फवारे उडवायचं काम मिथुन राशीची लोकं करताना दिसतात. मिथुन राशीच्या लोकांकडे असणारं बोलण्याचं कौशल्य, त्यामुळे वकील, प्राध्यापक, वक्ता, income tax, sales tax consultant, व्यापारी, ज्या व्यवसायात सतत लोकांशी बोलावं लागतं अशा ठिकाणी ही लोकं नक्कीच आपलं कौशल्य दाखवून उच्च पदावर जातात, तसंच यश संपादन करतात. मिथुन राशीच्या व्यक्ती या उत्तम रेडिओ कलाकार, वृत्तपत्र संपादक किंवा बातमीदार अशा ठिकाणी सुद्धा उत्तमरित्या काम करताना दिसतात. त्यांचं कौशल्य इथे त्यांना फार उपयोगी पडतं. आता बघूया जून महिना या मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी कसा असणार आहे. तसं तर हा जून महिना मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी जरा चढ उतारांनी भरलेला असणार आहे, त्यामुळे तुम्हाला आधीच तयारी करावी लागेल. आता चढ उतारांनी भरलेला म्हणजे नक्की कसा हो, म्हणजे कुछ खट्टा कुछ मिठा. चांगल्या गोष्टी आधी बघूया. दीर्घकाळापर्यंत रखडलेली कामं पूर्ण होतील असा या महिन्यामध्ये योग आहे. त्याचबरोबर तुमची कर्जातून सुटका होण्याची सुद्धा शक्यता आहे. धनलाभाचे योग या महिन्यामध्ये मिथुन राशीसाठी आहेत. एवढंच नाही तर भविष्यासाठी बचत करण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळेल. तुमचं काम पाहून ऑफिसमध्ये तुमची पदोन्नती होण्याची सुद्धा शक्यता आहे. पण त्याचबरोबर वरिष्ठ कर्मचारी तुमचं काम पाहूनच तुमच्यावर मोठी जबाबदारी सुद्धा सोपवू शकतात. आता जे परदेशात जाण्याच्या विचारात आहेत किंवा तसे प्रयत्न करत आहेत किंवा तसं त्यांचं स्वप्न आहे, तर तसे योग या महिन्यामध्ये आहेत. आई वडिलांचं तुम्हाला पूर्ण सहकार्य लाभताना दिसणार आहे. त्याचबरोबर कुटुंबाबरोबर सुद्धा तुम्ही चांगला वेळ घालवताना दिसाल. वैवाहिक जीवनात ज्या काही समस्या होत्या त्या आता समाप्त होऊ शकतात. आता बघूया की तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे किंवा कुठल्या गोष्टी या तुमच्या मनाविरुद्ध घडण्याची शक्यता आहे. तुमच्या खर्चावर तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल. जरी धनलाभाचे योग असले तरी तुम्ही खर्च जर मोकळ्या हाताने केलात तर तुमच्या हाती काहीच राहणार नाही, त्यामुळे खर्चावर जरा नियंत्रण ठेवावं लागेल. त्याचबरोबर प्रकृतीकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण की छोट्या मोठ्या गोष्टींकडे तुम्ही केलेलं दुर्लक्ष तुम्हाला महागात पडू शकतं, म्हणून आरोग्याच्या बाबतीत सतर्कता ठेवावी लागेल. या महिन्यात काही आव्हानं तुमच्यासमोर येतील आणि त्या आव्हानांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. काही अशा अडचणी समोर येऊ शकतात ज्या अनपेक्षित असतील.
त्या सोडवण्यासाठी तुम्हाला तुमचं बुद्धिकौशल्य वापरावं लागेल. या महिन्यात तुम्हाला परदेश प्रवासाची संधी आहे हे मी मगाशीच सांगितलं, पण त्यासाठी योग्य ती तयारी करावी लागेल आणि कसर प्रयत्नांमध्ये सोडून देऊन चालणार नाही. थोडक्यात काय, तर तुम्हाला जे हवंय ते मिळवण्यासाठी तुम्हाला कसून प्रयत्न करावे लागणार आहेत. आता ज्या मिथुन राशीच्या व्यक्ती प्रेमसंबंधांमध्ये आहेत त्यांच्यासाठी जरा काळ चढ उताराने भरलेला असेल. एकमेकांना समजून घेणं हे तुमच्या पुढे आव्हान असेल. त्याचबरोबर कामात व्यस्त असल्यामुळे सुद्धा तुम्ही तुमच्या कुटुंबाला जास्त वेळ देऊ शकणार नाही आणि कुटुंबात त्यामुळे थोडी नाराजी दिसून येईल, त्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आता या ज्या काही थोड्याफार अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतील एका उपायाने. तुम्हाला नियमित विष्णू सहस्रनाम म्हणण्याचा सल्ला दिला जातोय. जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणता येत नसेल तर रोज कमीत कमी ते ऐका. ऐकल्याने सुद्धा बऱ्यापैकी लाभ होतो, पण ऐकताना मन एकाग्र करून ऐकावं, कानांचे प्राण करून ऐकावे आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करत ऐकावं. एकंदरीतच मिथुन राशीसाठी जून महिना जरा संमिश्र असणार आहे, म्हणजे काही चांगल्या गोष्टी घडणार आहे, तशी काही आव्हानं सुद्धा तुमच्या समोर येणार आहे. चांगली गोष्ट घडणार आहे तुमच्या करिअरच्या बाबतीमध्ये, नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग आहे, धनलाभाचे योग आहेत. पण त्याचबरोबर जी आव्हानं तुमच्या समोर येणार आहेत त्यामध्ये खर्चाचं आव्हान असेल, त्याचबरोबर तुमच्या आरोग्याचं आव्हान असेल, ज्यामुळे तुम्हाला त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा आणि सन्मान वाढण्याचे योग सुद्धा जून महिन्यामध्ये येतील. त्याचबरोबर तुम्ही जे काही कार्य हाती घेतलं असेल ते कार्य प्रामाणिकपणे करत राहा, त्यामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळेल, असा सुद्धा योग जून महिन्यामध्ये आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.